नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर - चाकूर विधानसभा मतदारसंघ. प्रथम मी आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी तुम्हाला शुभेच्छा देतो माझ्यातर्फे आणि BRS पक्षातर्फे. आज तुम्ही जर आपल्या मतदारसंघामध्ये जर बघितलो, गावागावामध्ये जनतेचे फोन येत आहेत की आम्हाला BRS पक्षाचे विचार आवडलेले आहेत आणि आम्हाला BRS पक्षाची काम करण्याची इच्छा आहे. आणि मी जनतेला इतकं सांगू इच्छितो की BRS पक्ष एक शेतकऱ्याचा पक्ष, गोरगरिबांचा पक्ष आणि सर्व जाती धर्माचा पक्ष म्हणून जनतेला प्रचंड आवड निर्माण झालेली आहे. आणि आज जर तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये जर बघितलो, पूर्ण गुलाबी वादळ पसरलेलं आहे. नमस्कार, एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.